रवींद्र चव्हाण यांना लोकसभेची उमेदवारी द्यावी असा ठराव काँग्रेसच्या बैठकीत एकमताने करण्यात आलाय. माझा मुलगा असो किंवा सामान्य मुलगा असो, नियमाने सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजे असं वक्तव्य चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार उत्तम जानकर असतील हे आम्ही जाहीर केलं आहे असं वक्तव्य धैर्यशील मोहिते पाटील यांनी केलं. अजित पवार स्वतःच्या इच्छेने आणि बुद्धीने बोलत नाहीत, ते सल्लागार जे सांगतात त्यानुसार बोलतात असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय. कोल्हापुरात गौरी आगमनानिमित्त महिलांमध्ये प्रचंड उत्साह पाहायला मिळाला, तर पारंपरिक वेशभूषेत महिलांची गर्दी देखील पाहायला मिळाली. तर रायगड जिल्ह्यात गौरीचं उत्साही आणि भक्तिमय वातावरणात आगमन झालं आहे. तर यावेळी निसर्गातील विविध फुलं, पानं आणि पारंपरिक पद्धतीने वरवटणे नागोठणे येथे महिलांनी गौरीचं मोठ्या श्रद्धेने पूजन केले. एकनाथ खडसे यांची भूमिका दुटप्पी आहे. त्यांचा जर भाजपमध्ये प्रवेश झाला असेल तर त्यांनी फोटो आणि व्हिडिओ जाहीर करावे असं आवाहन मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. महानगरपालिकेला गणराया साफसफाईची सद्बुद्धी दे असं साकडं गणरायाला भास्कर दानवे यांनी घातलंय. ज्यांनी गुन्हा केला त्यांच्यावर कठोर कारवाई व्हायलाच पाहिजे असं वक्तव्य अमोल कोल्हे यांनी केलंय. अनिल देशमुख यांची आणि माझी नार्को टेस्ट करा असं थेट आव्हान गिरीश महाजन यांनी केलंय. दिव्यांग बांधवांचे विविध मागण्यांसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन करण्यात आलंय. गणेशोत्सवामुळे समाजात एकोपा निर्माण होतो आणि सगळे मिळून मिसळून आनंदाने राहतात असं वक्तव्य अजित पवार यांनी केलंय. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपतीमध्ये थेट भेट देऊन बाप्पाचं दर्शन घेऊन आरती देखील केली आहे. बारामतीकरांनी विधानसभेला जर शरद पवारांच्या विचारांच्या उमेदवाराला संधी दिली तर 100% जास्त विकास करून दाखवू असा दावा युगेंद्र पवार यांनी केलाय. बारामती लोकप्रतिनिधी कार्यक्रमाला बोलावणं हा प्रोटोकॉल असतो असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलंय. तलाठी संतोष पवार खून प्रकरणातील आरोपीला फाशीची शिक्षा द्या या मागणीसाठी सकल बौद्ध समाजाच्या जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आलाय. नागपूर अपघात प्रकरणात चंद्रशेखर बावनकुळे यांना टार्गेट केलं जात आहे असं वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलंय. माता भीमाबाई आंबेडकर स्मारकाचं काम लवकरात लवकर पूर्ण करणार असा दावा शंभूराज देसाई यांनी केलाय. गणपती आगमनानंतर सोनियाच्या पावलांनी गौराईचं मोठ्या जल्लोषात सातारा येथे आगमन करण्यात आलंय.
कुटुंब भेट अभियानाअंतर्गत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी किसन नगर येथे लाभार्थी महिलांची थेट भेट घेतली आहे. तर पुणे बँगलोर महामार्गावरील वाडेफाटा येथे चालत्या शिवशाही बसला भीषण आग लागल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. श्याम निर्मल गणेश मित्र मंडळाने चक्क बुद्धिबळाच्या सोंगट्यांनी गणेश मूर्ती साकारली आहे.